Guys आता आम्ही निघतोय girgaon chowpatीसाठी. आहे का नाही सिया? तुला बीचवर जायचं होतं ना? तिकडे बघा गाईज girgaon chowpati आहे आणि आम्ही जाणार आहे तिकडे. आता यू टर्न मारून जायचं आहे. हो चला. हे बघा इकडे बीच आहे गाईज, girgaon beach, आणि छान आहे गाईज सगळे, एकदम पिकनिक स्पॉट आहे. चला विहान झोपले ना? सो गाईज आत्ता जरा भारी वाटायला लागले. चॉकलेट आणि आता इथलं girgaon chowpatीचं आता सरबत वगैरे प्यायला लागले, बसले तर फ्रेश झाले, एकदम भारी वाटायला लागले. चला आता बीच बघूया, तुम्हाला पण दाखवतो. गाईज हे बघा सिया बघा बीचवर कशी. बीच खूप आवडते गाईज, त्यासाठी सियाला आम्ही girgaon chowpatीवर घेऊन आलोय. है ना सिया? पाण्यामध्ये भारी वाटत.
अरे एक नंबर वाटायले गाईस आम्हाला, एक नंबर वाटायले. आता आम्ही आले girgaon chowpatीवर.
गिरगाव आणि इकडे बीच, समुद्र व्ह्यू बघू शकता तुम्ही किती भारी.
चटे बघा इथं झोपायसाठी चटे आता नाही की भैया, तो इथं झोपायला चटे पण घेतले आम्ही.
इकडे बघा चटई घेतल्या.
तर हे बघा काय girgaon chowpatty आहे. आणि हे बघा आता अतुल सियाला घेऊन चाललाय. सियाला पाणी लय आवडतंय, असं पाण्यात खेळायला आवडत असे. पण एक कसं आहे, नमकचं पाणी आहे आपलं समुद्राचं, तर त्यामुळं आम्ही काही जाणार नाही आहे फक्त.
आपण लगेच घर असतं तर काय ए अरे हा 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 आता मी पण येतो. वडलं केलंच ना संपलं.
भिजणार नाहीये, फक्त आनंद घ्यायला लागले आपल्या सागराचा. हा समुद्र.
समुद्र.
हा Guys बघा, सियाची इच्छा होती बीचवर यायची, त्यामुळे सियाला आम्ही गिरगाव बीचला घेऊन आलेलो आहे. <laughs> हा, गिरगाव चौपाटीच्या बीचवर घेऊन आलेलो आहे. हे बघा, तिकडं त्या साईडला मरीन ड्राईव्हला होतो आम्ही, तिथं फोटो व्हिडिओ झाले. त्यानंतर मग आम्ही इकडं आलोय. हे बघा, सिया अजय कशी खेळायला लागला. माझं बघा पूर्ण प्रांत भिजलेलं आहे बघा, एवढी मोठी लाट यायला लागली.
तर गाईज बघा किती आनंद घेतात लोक. थोडासा आपल्या जीवनात तर सगळ्याच्या टेन्शन असतंय, पण थोडासा आनंद हे बघा. आणि निसर्गा सारखा मित्र जर आपल्या संग असला ना तर आनंद आपल्याला पैशानं घेता येत नाही. हे निसर्ग आहे ना, हेच बघा आपला आनंद आहे. बघा किती गर्दी आहे. हे बघा अजय आणि सिया <laughs> कसं चाललंय.
इकडं बघा गाईज, सियाचा खेळ चालू झाला बघा. वाव. सो गाईज, झालेलं आहे आमचं एन्जॉयमेंट बीचवर आणि आता आम्ही निघतोय सांगलीला. उन्हात काळं पडलोय असं झालंय रे, काळं पडल्यासारखं वाटायला लागलं. सेतू, अटल सेतू.
तोडलाय बघ डोंगर, एवढाच राहिला.
आम्ही थांबलोय उसाचा रस पिण्यासाठी थांबलोय. चला आता रस सांगूया. काका 1 लिटर करा की. सो गाईज, आता आम्ही थांबलोय जेवण करायला, मग जायचं नॉनस्टॉप सांगलीला. भूक ॲक्च्युली भूक नाही आहे, थोडंसं लाईटली काय तर खाऊन मग आम्ही निघतो.
सगळे जेवायला बसलेले आहेत तिथं.
जेवायला या गाईज.
इकडं राईस घेतलाय दीदीना आणि सियाना
जेवायला या.
जेवाय.
ऐसा हो जाता है, छोटी सी बात का फसाना बन जाता है.